रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय मटकी वड्याची भाजी. तर मटकी वड्याची भाजी बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे आणि एकदम अशी झणझणीत आणि एकदम मस्त अशी भाजी तयार आहे. तर त्याच्यासोबत आहे आपल्याला कांदा, लिंबू, श्रीखंड, भात आणि पोळी. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि मटकी वडा बनवायला घेऊया. तर मटकीची उसळ खाल्लेली असणारी, बाकीची भाजी खाल्लेली असणारे, पण मटकी वडा तुम्ही कधी खाल्लेला आहे की नाही माहीत नाही, पण आज आपण मटकी वडा बनवतोय. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. इथं सगळा मसाला काढून घेतलेला आहे, आपल्याला फक्त हे दळून घ्यायचं आहे एवढंच. बाकीचा कांदा टोमॅटो परतून घेऊया. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यात 1 चमचा जिरे, 1 चमची मोहरी घालून घेतली, तीळ घालून घेतले, कांदा घालून घ्यायचा. कांदा छान असं परतून घ्यायचा. कांदा छान असं परतून झालेला आहे. इथं आपण दळून घेतलेली लाल मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर थोडीशी, तर ती परतून घ्यायची आता आपल्याला. ते आलं लसूण कांदा छान असं परतलेला आहे. आपण याच्यात टोमॅटो घालून घेऊया. इथे कांदा टोमॅटो छान असं परतून झालेलं आहे. आपल्याला थोडंसं तेल घालून घेतले मध्ये, त्याच्यात आपल्याला घालून घ्यायची लाल मिरची पावडर, हिंग आणि हळद घालून घ्यायची. 1 चमचा मीठ मसाला घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता कोथिंबीर घालून घेतलं. इथं छान असं परतून झालेलं आहे. आता पाणी घालून घ्यायचं त्याच्यात. मटकी घालायची आपल्याला थोडीशी, याच्यातून निम्मी मटकी घालून घ्यायची. एक तांबे पाणी घालून घ्यायचं. पाणी गरम आहे, गार घातलं तरी चालेल, काही हरकत नाही, पण मग मी गरम पाणी करेल होतं तर दिलं घालून. अजून थोडं पाणी घालून चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपली भाजी उकळती तोपर्यंत आपल्याला इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये दही घ्यायचं आहे आणि 1 वाटी बेसन पीठ. मला जर समजा पाणी घालायचं असेल तर पाणी पण घातलं तरी चालतं. 1 चमचा दही घालून घ्यायचं आहे, 1-2 चमचे काही असेल ते. 1-2 चमचे दही घालून घेतले, इथे 1 वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं. आपल्याला थोडंसं नॉर्मल असं फिरवून घ्यायचं मिक्सरला. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चिमूट असं मीठ घालून घ्यायचं आहे.
तर इथं बघा, मी दही आणि बेसन फिरवून घेतलेलं आहे. आता ते आपल्याला याच्यामध्ये वडे वडे घालून घ्यायचे. तर लांब लांब घालायचे, जसे आपण हे घालतो तसं भजे वगैरे घालतो असे लांब लांब घालून घ्यायचे थोडेसे. आता याच्यात आपण सगळे दह्याचे आणि बेसनाचे गोळे घालून घेतलेले आहे. तर आपण कमी याच्यावर 5 मिनटं 10 मिनटं शिजून घ्यायचे. 10 मिनटामध्ये शिजलं जातं. 5 मिनटं आपण झाकण ठेवून घेऊया. 5 मिनिटानंतर 10 मिनटं झालेली, आता आपण झाकण काढून बघूया. भाजी बघा किती छान अशी झालेली आहे. इथे भाजी छान अशी उकळलेली मस्तपैकी. आता आपण त्याला थोडीशी कस्तुरी मेथी घालून घ्यायची आहे. इथं आपल्याला मटकी वड्याची भाजी तयार आहे. तर बघा किती छान अशी भाजी झालेली आहे, मटकी वडा. तर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. तर याच्यात हे आपण मागून टाकलेलं बेसन पिठाचं, त्याला वडा म्हटलं जातं. आणि हे मटकी वडा तयार आहे आपल्याला मटकी वड्याची भाजी. तर किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे आणि एकदम अशी झणझणीत आणि एकदम मस्त अशी भाजी तयार आहे. तर त्याच्यासोबत आहे आपल्याला कांदा, लिंबू, श्रीखंड, भात आणि पोळी.